हॅलो फ्रेंड्स, संजीवनीचं रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकापासून अतिशय चटपटीत असं चाट. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी पालक घेतले आहे आणि स्वच्छ धुवून घेत आहे पाणी टाकून. पालकाशी अशी छोटी छोटी पानं घ्यायची आहेत. आता आपण त्याच्या तळण्यासाठी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यातच हळद घालायची, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून भजी जे तळण्यासाठी जसं पीठ बनवतो आपण तसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचे 2 चमचे टाकायचे आहे. जे आपण भजीसाठी तेल गरम करायला ठेवलं आहे त्यातलंच तेल घेतलं आहे. एक एक पान बुडवून आपण भजी तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मोठा गॅस ठेवायचा आणि दोन्ही बाजूंनी भाजल्यानंतर तो गॅस लहान करायचा, म्हणजे आपले भजी एकदम कुरकुरीत तळून होतील. एक एक करून आपण सर्व भजी तळून घ्यायचे आहे. मी तेल थोडं घेतलं आहे, तुम्ही जास्त तेल टाकून तळून घेऊ शकता भजी. आपले सर्व भजी तळून झालेले आहेत. सर्व भजी आता काढून घ्यायचे आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये आपण प्रत्येक एक एक पालकाची भजी मांडूया. त्याच्यावर मी पनीर किसून घालत आहे. प्रत्येक पानावर थोडं थोडं पनीर किसून घालायचं आहे. पहा, दिसायला किती सुरेख दिसते. लास्टला एंडला तो खूपच छान दिसतं. त्याच्यावर आता आपण टोमॅटो टाकायचे आहे. मी बारीक चिरलेले टोमॅटो छोटे छोटे तुकडे त्याच्यावर टाकायचे. चिंचेची चटणी आहे. प्रत्येक पानावर एक एक चमचे टाकायचे आहे.
आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. खारी बुंदी आहे ती देखील टाकून घ्यायची आहे. चिरलेली कोथिंबीर टाकली आहे मी याच्यावर. चाट मसाला आपण टाकायचा आहे याच्यावरती थोडा थोडा. आणि लाल तिखट देखील टाकून घ्यायचं आहे. मी एकदम झिरो शेव आहे ती शेव घेतली आहे याच्यावरती गार्निशिंग करण्यासाठी. आता प्रत्येक पानावरती शेव टाकून घ्यायची आहे आपण. दिसायला खूपच सुरेख दिसतंय, पहा तुम्ही, खूप सुंदर दिसतंय. तसं खायला देखील टेस्टी लागतं. पहा, आपलं चाट रेडी झालं आहे. हेल्दी पण आहे आणि खायला खूप टेस्टी लागतं. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.